नमस्कार विद्यार्थी मित्रांनो तसेच पालक, मी doctor Vishal Khadse, Leelamadhav medical guidance centre, Nashik. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलचा फर्स्ट टाइम किंवा पहिल्यांदा जर व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून जी काही महत्त्वपूर्ण अपडेट असेल ही तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि हा, तुम्हाला जर आमच्या फ्री व्हॉट्सअप ग्रुपमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन सुद्धा तुम्ही जॉईन होऊ शकता. ओके, तसेच जर तुम्हाला आमच्या पेड काउन्सिलिंगमध्ये जर जॉईन व्हायचं असेल तरी तुम्ही डिस्क्रिप्शनवर सर डिटेल्स दिलेली आहे, तिथे रीड करून तुम्ही ऑफलाईन आणि ऑनलाईन पद्धतीने खाली दिलेल्या कॉन्टॅक्टवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही सुद्धा पेड काउन्सिलिंगमध्ये जॉईन होऊ शकता, ज्यामध्ये स्टार्टपासून एंडपर्यंत जी काही प्रोसिजर आहे ती प्रोसिजर सर्व ॲडमिशनची आम्ही करणार आहोत. ओके, आणि जे विद्यार्थी नवीन असाल, फक्त ते एक वेळेस नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून त्यामध्ये असं होईल की तुम्हाला जे काही फ्री जे विद्यार्थी काउन्सिलिंग जॉईन करणार नाही त्या विद्यार्थ्यांना फ्री मध्ये जे काही अपडेट आम्ही देऊ, जो काही व्हिडिओ आम्ही टाकू तो तुमच्यापर्यंत पोहोचेल. ओके, तर तुम्ही महत्त्वाचा मुद्दा असा आहे, तुम्ही थंबनेलवर बघितलंच असेल की जो काही महाराष्ट्र शासनाने NTA ला एक पत्र दिलेलं आहे, एक हे दिलेले आहे, एक अर्ज केलेला आहे. त्या अर्जात कालचीच डेट होती, ते त्या अर्जात असं केलेलं म्हटलेलं आहे की महाराष्ट्रामध्ये कुठलाही तसा प्रकार घडलेला नाहीये. ओके, जी काय आता रिनीट होणार होती, रिझल्ट अपलोड होता, ह्या ज्या गोष्टी होत्या, ओके, त्यामध्ये असं नमूद केलेलं आहे की महाराष्ट्रात तसं काही झालेलं नाहीये. आणि ज्या विद्यार्थ्यांना बोनस मार्क्स दिलेले आहेत वाटल्यास त्या विद्यार्थ्यांचे बोनस मार्क्स तुम्ही मायनस करा, कमी करा. पण ज्या विद्यार्थ्यांना चांगला स्कोअर पडलेला आहे, ज्या विद्यार्थ्यांनी खरंच महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांनी मेहनत घेतलेली आहे, तर त्या विद्यार्थ्यांना तुम्ही त्रास का देता? त्या विद्यार्थ्यांचा काही संबंध त्यामध्ये येत नाही, बरोबर आहे. तर ज्या विद्यार्थ्यांना खरंच असं झालेलं, ज्या ज्या सेंटरवर अशी प्रोसेस घडलेली आहे, जे काही गोंधळ झालेला आहे त्या सेंटरवर तुम्ही परत एक्झाम घ्या, परत जे काही करायचं असेल ते करा, पण महाराष्ट्रामध्ये काही तसं होऊ देऊ नका. आणि सुप्रीम कोर्टाचा सुद्धा निकाल आलेला आहे, त्यामध्ये सुद्धा त्याने असं मेन्शन केलेलं आहे की जी काही काउन्सिलिंग प्रोसेस आहे त्याच्यावर सध्या कुठलाही स्टे नाहीये. 8 जुलैला आता ते त्यांचा फायनल रिझल्ट आहे, बरोबर आहे. तोपर्यंत जर कुठल्या स्टेटची जर काउन्सिलिंग स्टार्ट होत असेल तर असा कुठलाही त्यांना स्टे आणू नये आणि जी काउन्सिलिंग प्रोसेस आहे ती चालू करावी. ते महत्वासाठी एक विद्यार्थ्यांसाठी आणि पालकांसाठी हा एक महत्त्वाचा आणि आनंदाचाच एक न्यूज म्हणायला पाहिजे, कारण की ज्या विद्यार्थ्यांना चांगला स्कोर आलेला होता, ज्यांना 650 प्लस 700 प्लस आला, पण त्यांनी न चिटिंग करता सर्व त्यांच्या मेहनतीचं, ज्यांनी 2-2 3-3 वर्ष रिपीट करून स्टडी केला, त्या विद्यार्थ्यांचं नुकसान होत होतं. यामध्ये ते या विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही आणि त्यांनी काहीही टेन्शन न घेता आता कुठली परीक्षा रिअपलोड होणार नाही, काहीच होणार नाही आणि महाराष्ट्रात तर काहीच होणार नाही. फक्त विद्यार्थ्यांनी घाबरून न जाता सर्व जे आहे आता पुढचं ॲडमिशन कसं होईल, काय होईल, पुढचं गोष्टी तुम्ही करायला पाहिजे आणि मागचं सर्व विसरून जाता, कारण की यामध्ये जर तुम्ही ऑलरेडी विद्यार्थी आणि पालक हे ट्रेसमध्ये आहेत तर त्या प्रत्येकाला माझं एकच सजेशन असेल, कोणी घाबरू नये, परत परीक्षा होणार नाही आणि काहीच होणार नाही. आणि जी काउन्सिलिंगची स्टे येणार होता, काउन्सिलिंगवर काही दिवसांसाठी थांबणार होती, तर ती रिझल्ट आता 8 जुलैला जो रिझल्ट आहे सुप्रीम कोर्टाचा, बरोबर आहे, तर फायनल रिझल्ट त्यामध्ये सुद्धा जर आधी कुठल्या स्टेटची जर काउन्सिलिंग स्टार्ट होत असेल तर त्यावर सुद्धा स्टे आणू नये असं त्यांनी सांगितलेलं आहे. ओके, तर आज इथं आपण थांबूया. तुम्हाला जर व्हिडिओ जर चांगला वाटला असेल, तुमच्या महत्त्वपूर्ण व्हिडिओ वाटला असेल तर तुमच्या गरजू मित्रांपर्यंत नक्की शेअर करा, जेणेकरून या व्हिडिओचा त्या मित्रांना सुद्धा लाभ होईल. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओ. Thank you, धन्यवाद.